वार्डाचे तुम्ही
असं आहे की आता इतके वर्ष झाले, आम्ही वीस वर्ष इथे काम करतो आणि हा अख्खा आमचा वॉर्ड अकरा नंबर हा आता आमच्या कुटुंबासारखा आहे आणि या सगळे कुटुंबाचे लोक जितके पण जनता आहे ते आमच्यासाठी बड्डे असेल तर ते खुरसंगेंचा असो किंवा माझा असो, बड्डेसाठी सगळे येतात आवर्जून. त्यांना न सांगता न बोलवता सगळे आवर्जून येतात आणि मला शुभेच्छा देतात, आशीर्वाद देतात. त्यांच्या या आशीर्वादामुळे नवीन ऊर्जा येते आमच्यामध्ये आणि तितक्याच जास्त ऊर्जेमुळे आम्ही आमच्या वॉर्डामध्ये चांगलं काम करू शकतो. त्यांचे साथ आमच्याबरोबर आहे, आशीर्वाद आमच्याबरोबर आहे आणि असाच आशीर्वाद आणि साथ सोबत राहील आणि पुढे अजून असं बरेच वर्ष आम्हाला काम करायचं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये इलेक्शन आहे, त्यांच्या आशीर्वादामुळे अजून अजून पुढे आम्ही चांगले चांगले अजून कार्य करू शकतो असं मला वाटतं. आणि असं आहे की आम्हाला या शिवसेनेमध्ये एकनाथ शिंदे साहेबांचा खूप साथ आहे आणि खूप आशीर्वाद आहे. त्यांच्या नवीन नवीन योजना, नवीन नवीन गोष्टी ते नेहमी करत असतात. त्याच्यामुळे आमच्या जनतेला, आमच्या वॉर्डातल्या लोकांना आम्ही ह्या नवीन नवीन गोष्टीपर्यंत पोहोचवू शकतो. त्याच्यामुळे आणि एकनाथ शिंदे साहेबांमुळे हे सगळे आमच्याबरोबर एवढ्या जास्ती प्रमाणात जोडण्यात येते. तर खूप चांगलं वाटतं, खूप बरं वाटतं की आम्ही लोकांसाठी काही काम करू शकतो, म्हणजे नवीन नवीन योजनाचा त्यांना लाभ देऊ शकतो. खरंच खूप चांगलं काम आमचे उपमुख्यमंत्री करतात आहे.
ह्याच्यामध्ये तुमची उपस्थिती काय सांगता?
ताईंना आज शाखा क्रमांक अकराच्या युवा सेना आणि मागाठाणे विधानसभेच्या वतीने आम्ही सर्व कार्यकर्त्यांकडून मनापासून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा आहेत. त्यांना देव दीर्घ आणि निरोगी आयुष्य प्रदान करो हीच आमची त्यांना सदिच्छा आहे आणि त्यांच्या मनातल्या सर्व मनोकामना त्यांच्या पूर्ण देव करो अशी आम्ही प्रार्थना करतो.
शिंदे साहेबांनी आशीर्वाद दिलेला आहे, काय बोलणार? शिंदे साहेबांनी आशीर्वाद दिलेले काय बोलणार?
शिंदे साहेबांनी आशीर्वाद दिल्यामुळे विषय संपतो.
आले कारखाना
पहिल्या गोष्ट तर माझ्या बायकोचा वाढदिवस आहे. तिचं माझ्या आयुष्यामध्ये खूप मोठं योगदान आहे आणि ती माझ्या पाठीशी आहे, म्हणून माझं राजकारणामध्ये सुद्धा मला यश आहे आणि माझ्या घरामध्ये पण जी जे काही कार्य आहे ते सर्व व्यवस्थित चालते, तिच्यामागे तिचा मोठा हात आहे. त्यामुळे तिचा वाढदिवस हा मोठ्या उत्साहामध्ये साजरा आम्ही दरवर्षी करतो आणि विभागातील नागरिकांचं आमच्या पूर्ण कुटुंबावर खूप खूप प्रेम आहे आणि तो विश्वास सार्थ करण्याचं आज तुम्ही जे लोकं आलेली आहेत, नागरिक आमचे आलेले आहेत, ते आमच्यावरती जो विश्वास आहे तो दाखवलेला आहे. त्याबद्दल मी आलेल्या सर्व नागरिकांचे आणि विभागातल्या सर्व जनतेचे मनापासून मी आभार मानतो.
उपस्थिती आहे.
आज आमच्या लाडक्या ताईचा वाढदिवस आहे. रिद्धी भास्कर खुरसुंगे या परिवाराशी माझं एकदम घरचं नातं आहे आणि माझ्या एक बहिणीसारखं मी तिला नेहमीच मानतो आणि आवर्जून मी कुठे असलो तरी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मी नेहमीच असतो. मग भास्करदादा असू देत आणि त्यांचा ह्या वाढदिवसाचं एक वेगळं हा वाढदिवस आहे त्यांचा. दोनच दिवसापूर्वी आमचे ज्येष्ठ बंधू भास्करदादा यांना जी समाजसेवा केली अनेक वर्ष, त्या समाजसेवेचा एक त्यांना गौरव करण्यात आला आणि त्यांना डॉक्टरेट म्हणून पदवीसुद्धा देण्यात आली आणि म्हणून ते सुद्धा ताईंना वाढदिवसाची त्यांनी गिफ्ट दिलेली आहे. भविष्यामध्ये सुद्धा रिद्धिताईंच्या हातून एक चांगलं समाजसेवा, जनसेवा ही सातत्याने होवो, त्यांच्या ज्या काही इच्छा महत्त्वाकांक्षा असतील त्या पूर्ण होत. त्यांच्या परिवारावर पण माझं अतिशय प्रेम आहे. सगळे त्यांचे बंधू तिघं पण आणि त्यांचा सगळा परिवार. सकाळी पण माझ्या मुलांनी त्यांना शुभेच्छा दिल्या आणि भविष्यामध्ये हे असेच ऋणानुबंध राहतील आणि ताईंसाठी सुद्धा मी भाऊ म्हणून कधी त्यांना काय आवश्यकता लागली मी पाठीशी त्यांच्या खंबीरपणे आहे. माझ्या परिवाराच्या वतीने, सगळ्यांच्या वतीने ताईंना आजच्या दिवशी खूप खूप शुभेच्छा. त्यांना उदंड आयुष्य मिळो, त्यांच्या मनातील इच्छा महत्त्वाकांक्षा माझी आई तुळजाभवानी कुलस्वामिनी भैरी भवानी त्यांच्या पूर्ण करोत हीच देवाचरणी प्रार्थना करतो.
रिद्यात पहिले तर वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. त्यांना सांगितलं तेच मी, आप जिओ हजारो साल, साल के दिन हो पचास हजार. हे सांगण्याचं कारणच ते आहे की रिद्धिताई आणि भास्कर दादा ही जोडी ही सातत्याने जनसेवेचं व्रत घेतलेली जोडी आहे. लोकांमध्ये जायचं, लोकांमध्ये मिसळायचं, कुठलाही त्यामध्ये भेदभाव न करता प्रत्येक जनसामान्यांपर्यंत पोहोचून त्याची सेवा करण्याचं व्रत घेतलेलं हे कुटुंब आहे. आणि अशी माणसं ही खऱ्या अर्थाने देवाची माणसं असतात, लोकांची सेवा करायला आलेली माणसं असतात. आणि त्यांनी विविध वेळेला म्हणजे समोर कोणीही उभं राहिलं तरी नगरसेवक म्हणून खुरसंगे फॅमिलीतील रिद्धिताई किंवा भास्करदादा हे निवडून येणार हे कायमचं गणित ठरलेलं आहे. अशा पद्धतीचं कामाचा खूप आवाका असलेलं असं हे व्यक्तिमत्व आहे. भरपूर महिलांचा गोतावळा आणि भरपूर मैत्रिणी त्यांनी जोडलेल्या आहेत त्यांच्या प्रेमळ स्वभावाने. आणि म्हणूनच मी रिद्धिताईंना वाढदिवसानिमित्त खूप शुभेच्छा देते. एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांच्यावर खूप विश्वास दाखवलेला आहे. आमदार प्रकाशदादा सुर्वे यांनीही त्यांच्यावर खूप विश्वास दाखवलेला आहे. यांचा विश्वास येणाऱ्या बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या काळामध्ये त्या नक्कीच सार्थ करतील.